वादग्रस्त विधानाच्या पार्श्वभूमीवर सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांना विशिष्ट समाजाकडून विरोध होत असताना सकल हिंदू समाज महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ एकवटला दिसत असून श्रीरामपूर शहरातही महंत रामगिरी महाराज यांना सकल हिंदू समाजाकडून मोठ्या प्रमाणात समर्थन मिळत असून महंत रामगिरी महाराज बेलापूर येथे काल्याच्या कीर्तनासाठी जात असताना त्यांचे श्रीरामपूरमध्ये आगमन झाल्यावर राष्ट्रीय श्रीराम संघाकडून महंत रामगिरी महाराज यांचे भव्य स्वागत करण्यात आले. राष्ट्रीय श्रीराम संघाचे प्रमुख सागर बेग यांच्या नेतृत्वात महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ भव्य बाईक रॅली काढण्यात आली. महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये श्रीरामपूर शहरातील हिंदुत्ववादी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. याविषयीचा BHIMPRAHAR NEWS MARATHI वृत्तवाहिनीने घेतलेला आढावा. बातम्या पाहण्यासाठी BHIMPRAHAR NEWS MARATHI चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.